धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील एका गावात 14 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30 वाजच्या सुमारास विनयभंगाची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मजुरीसाठी बाहेरून आलेल्या एका परप्रांतीय मजुराने 40 वर्षीय आदिवासी महिलेच्या घरात घुसून तिच्याशी अशोभनीय वर्तन केल्याचे आरोप आहे. पीडित महिलेच्या तक्रारीनंतर थाळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी API Hemant Patil यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेत संशयित वीरेंद्र कुमार रामाधीन यादव, वय 27, राहणार जिल्हा जमुई, बिहार याला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी संशयिताविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी गर्दी करत रोष व्यक्त केला. काही काळ गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून गोंधळ घालणाऱ्यांवरही कारवाई केली जाणार असल्याचे सांगितले जात आहे. याचवेळी शिरपूर उपविभागीय पोलीस कार्यालयाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी घटनास्थळी भेट देत परिस्थितीचा आढावा घेत योग्य कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस तपास सुरू आहे.